का हा प्रयत्न करायला काही हरकत नाही. EVM मशीनचा घोळ किंवा मतदानातला जो घोळ आहे तो तर आहेच, पण भाव भेटत नाही किंवा शेतकऱ्याचं भलं होण्याचं कुठलंही धोरण आखत नाही, तो एक निषेधाचा सूर असला पाहिजे. कारण ते म्हण आहे आमच्याकडे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव आणि लाकडाचा देव त्याला अग्नीचं भेव, राजकारणी देव त्याला मतदाराचं भेव. मतदार जर उभा राहिला तर हे सगळे जण तालावर येईल आणि ते ब्रह्मास्त्र वापरायला काही हरकत नाही.
परिषदेत
आणि ते परिषदमध्ये ठरवू आपण.
म्हणजे ते सगळं
तू थांब, तू पत्रकार आहे और तिकडे आहे, मला वाटलं इकडे बसले ते तुम्ही.
हो.
राहुल गांधींनी काल ते सगळ्या डाटा त्याचा फटका बसलाय का तुम्हाला? खरंच बोगस मतदान झालंय का राज्यात?
आणि त्यांनी आता एवढं स्पष्ट करून दाखवलं आहे ना, तुम्हाला पटलं का एवढं सांगा, बस तर मग.
नाही, पण तुम्हाला बसलाय का? नाही, मला पटलं म्हणून तुम्हाला बसलाय का तसं आहे का?
माझी तरी मतं चोरीला गेली आहेत माझ्या.
बहिष्कार टाकून प्रश्न सुटणार आहेत का? कारण कित्येक दिवस झालं सगळ्या संघटना
नाही, ते क्लिअर करा.
नाही,
बहिष्काराचं क्लिअर
एकत्र.
हा एक प्रस्ताव आहे, अजून त्याच्यावर आम सहमती झालेली नाही, त्याच्यावर आम्ही
अजून निश्चित नाही आहे,
चर्चा आहे.
विचार करू. हा एक पर्यायापैकी एक पर्याय आहे.
तर माझं मत मी मांडलंय.
नवनीत.